वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. प्रधानमंत्री आवास योजनेतील घोटाळ्या विरोधात काँग्रेसच्या तालुका अध्यक्षांचा एल्गार, चार प्रमुख मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू. माहूर येथील प्रधानमंत्री आवास योजनेत मोठ्या प्रमाणात अनियमितता करून तब्बल दोन कोटी रुपयांचा घोटाळा केल्याप्रकरणी शहरात हलकल्लोळ मचला आहे. या प्रकरणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आनंद पाटील दुपताळे यांनी चार प्रमुख मागण्या घेऊन सत्तावीस जानेवारीपासून नगरपंचायत कार्यालयासमोर अमरण उपोषण सुरू केले आहे. दोन हजार सतरा पासून माहूर शहरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अनेक घरकुलाचे बांधकाम पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांना उर्वरित अनुदानाची रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे गोरगरीब लाभार्थ्यांवर आर्थिक संकट ओढावले असून शासनाने दिलेला दोन कोटी रुपयांचा लाभार्थ्यांचा निधी गिळंकृत केला असल्याचा आरोप आनंद पाटील तुपदाळे यांनी केला आहे. पंतप्रधान आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांचा निधी गिळंकृत करणाऱ्या सर्व संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करा, लाभार्थ्यांचा उर्वरित निधी विनाविलंब त्यांच्या खात्यात जमा करा, अशा चार प्रमुख मागण्या घेऊन त्यांनी अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आज दुपारी चार वाजल्यापासून माहूर शहरातील घरकुल लाभार्थ्यावर जे अन्याय झालेला आहे त्या संदर्भासाठी आजपासून आमचं आमरण उपोषण आज सुरुवात झालेली आहे. आणि या आमरण उपोषणात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, नगरपंचायत, माहूर तहसील कार्यालय, माहूर पोलीस स्टेशन या सगळ्यांना आम्ही निवेदन दिलेले आहेत. आणि हा जे घरकुल लाभार्थ्याचा जो लढा आहे दोन हजार एकवीसपासून आमचं हे उपोषण सुरूच आहे आणि आमचे आंदोलनं पण सुरूच आहेत. पण आजचं जे आमरण उपोषण आहे हे आमच्या लाभार्थ्याचे मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आणि झालेला दोन कोटीचा जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यावर तात्काळ कारवाई के- केल्याशिवाय आम्ही उप- उपोषण माघार घेणार नाही. भले इथं जीव गेला तरी चालेल, पण आमरण उपोषण हे पूर्ण मागण्या मंजूर झाल्याशिवाय आणि लाभार्थ्याच्या खात्यात पैसे जमा झाल्याशिवाय आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही.
नगरसेवक नगरसेविकांनी त्यांच्यावर त्यांना विचारलं, बुवा आमची फसवणूक घेऊन तुम्ही असं कसं का टेंडर दिलं ते. मग त्याच अ, ठरावामध्ये दुसरा एक ठराव घेतला त्यांना की ह्यानंतरचे जे बी ठराव असतील ते प्रोसिडिंग लिहिल्यानंतर अ, स-, म्हणजे सभागृहातील सदस्याची सह्या घेण्यात येईल. असाच प्रकार गाळे प्रकरणात झालेला आहे, जे तेरा नगरसेवकावर नगरसेवकाला अंधारात ठेवून त्यांना त्यांच्यावर जे चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला, हा सुद्धा प्रकार असा त्या तत्कालीन नगराध्यक्ष, मुख्याधिकारी आणि कार्यालयीन अधीक्षकांना केलेला आहे आणि हे सुद्धा असंच झालेलं आहे. तर लाभार्थ आणि आम्ही म्हाडा ऑफिसशी चर्चा केल्यानंतर म्हाडा ऑफिसनं सांगितलं आम्हाला, गृहनिर्माण सोसायटी म्हाडा मुंबई यांनी सांगितलं की आम्ही जे त्यांना दोन कोटी रुपये दिलेले आहेत त्यांनी ते दोन कोटी त्याने ज्या कंपनीला दिलेले आहेत तिथं ते पैसे अडकले आहेत, त्याच्याकडून ते पैसे परत घ्यावे आणि तात्काळ आम्हाला वाप-, परत करावे. आम्ही त्याच्यानंतरच माहूर शहरातल्या घरकुल लाभार्थ्यांना आम्ही पुढचा निधी टाकू आणि आम्ही याच्याकडून दोन कोटी वसूल करून त्या अ, म्हाडा ऑफिसला परत करणार नाही आणि जोपर्यंत माहूर नगर पंचायत माहूर शहरातल्या लाभार्थ्याच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत तोपर्यंत आम्ही जीव गेला तरी इथून आम्ही उपोषण माघार घेणार नाही. आम्ही मेल्यावर इथं बाजूलाच अ, स्मशानभूमी आहे, इथून नेऊन तिथं नेऊन पुरून टाका आम्हाला, पण आम्ही याच्यात माघार घेणार नाही.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.